बऱ्याच वेळा लोकांचा समज असतो की पिवळा दागिना हे शुद्ध सोनं, पण असं असत नाही. 24 कॅरेट म्हणजे शुद्ध सोनं असतं, पण आपण जेव्हा दागिना घडवतो तेव्हा तो 22 कॅरेट, 18 कॅरेट अशा शुद्धतेमध्ये बनवला जातो. दागिना 22 कॅरेट बनवण्यासाठी त्याच्यामध्ये 91.7% सोनं असतं आणि बाकी जे असतं ते इतर धातू मिक्स असतात. 18 कॅरेट बनवताना 75% सोनं असतं, बाकीचे इतर धातू मिक्स केलेले असतात. आता सोन्याचा रंग हा त्याच्यामध्ये मिसळल्या जाणाऱ्या धातूंवरती अवलंबून असतो. त्यासाठी वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे धातू मिक्स केले जातात. जसं की त्याच्यामध्ये व्हाईट कलर येण्यासाठी काही वेगळे धातू मिक्स केले जातात, पांढरा रंग ज्याला आपण व्हाईट गोल्ड म्हणतो, किंवा रोज गोल्ड येण्यासाठी त्याच्यामध्ये काही वेगळे धातू मिक्स केले जातात. अशा पद्धतीनं एक सोन्याचा रंग बदलला जातो. तसंच दुसरी गोष्ट, आपण आता टेम्पल ज्वेलरी जी पाहतो त्याच्यामध्ये गेरू पॉलिश म्हणजे वरून पॉलिश जे आहे ते लाल रंगाचं केलं जातं, त्यामुळे त्याला लाल रंग येतो. वास्तविक पाहता त्याच्यामध्ये शुद्धता काही कमी असत नाही. जसं की 75% जेव्हा आपण 18 कॅरेट दागिना बनवतो तेव्हा 75% हे त्याच्यामध्ये सोनं असतंच, 25% जे असतं ते इतर धातू असतात आणि त्याच्यावरती त्याचा रंग अवलंबून राहतो. दागिन्याचा रंग बदलला ह्याचा अर्थ त्याची शुद्धता कमी झाली किंवा त्याच्यामध्ये सोनं नाही असं होत नाही. तर ते जी काही त्याच्यावरती हॉलमार्किंगच्या वेळेस शुद्धता मेन्शन केलेली आहे ती त्याच्यामध्ये आहे असंच त्याचा अर्थ आहे. अशाच प्रकारच्या अधिक माहितीसाठी BMJ on AIR हा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.